बीड शहरातील पांगरी रोड येथील गिरामनगर भागामध्ये रात्री शिक्षकाच्या गळ्याला चाकू लावून घरातील सोने व रोख रक्कम लंपास केली. ही घटना शुक्रवार दिनांक 14 जून रोजी मध्यरात्री 1 वाजण्याच्या दरम्यान घडली आहे. आज शनिवार दिनांक 15 जून रोजी सकाळी 11 वाजता पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. शिक्षकाच्या घराचा दरवाजा वाजवत "काका, दार उघडा" असे म्हणत चोराने आवाज दिला आणि दार उघडताच चोरट्यांनी शिक्षकाच्या गळ्याला चाकू लावून लूटमार सुरू केली. दरम्यान चोरट्यांनी शिक्षकास मारहाण करीत घरातील 40,000 रुपयाची रोकड आणि 6 तोळे सोने लंपास केल्याची घटना घडली आहे. ही घटना बीड शहरातील पांगरी रोड गिरामनगर भागात घडली आहे. घटनेची माहिती कळताच शिवाजीनगर पोलिसांनी आज शनिवारी सकाळी भेट देऊन पाहणी केली असून या ठिकाणी श्वान पथक आणि ठसे तज्ज्ञांनीही पाचारण करण्यात आले होते. दरम्यान गेल्या काही दिवसापासून शहराच्या चोरीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली आहे. त्यातच लूटमार देखील होऊ लागली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बीड शहरातील पांगरी रोड गिरामनगर भागातील शिक्षक रणजित गीते यांच्या घरात चोरट्यांनी प्रवेश करून मध्यरात्री च्या सुमारास अज्ञात तीन चोरट्यांनी रात्रभर धुडगूस घातला. एका चोरट्याने गीते यांच्या गळ्याला चाकू लावला, तर दोघांनी घरातील सामानाची नासधूस करत रोकड आणि सोन्याचे दागिने लंपास केले. यावेळी संबंधित शिक्षक घरात एकटेच होते. याचाच फायदा घेऊन चोरट्यांनी हा निर्णय घेतला. मात्र या प्रकरणी बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटना घडताना दिसत असून नागरिकांमध्ये देखील भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.